रेडी का? एक मिनिट. साहेब, विविध विकास कामांच्या माध्यमातून आज कल्याण पूर्वेचा विकास होत आहे आणि विकासाच्या नवीन अ, दिशा या आपल्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येत आहेत. काय सांगाल या संदर्भात?
आज इथे जे आपण विकासाची कामं आणि त्यांचे जे उद्घाटन करतोय, तर यामध्ये जे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणी फडणवीस साहेब तसेच प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी इथे जे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीमधून एक कोटी नव्वद लाखाची जी कामं आज आशेल्यामध्ये फक्त आज उद्घाटन केलेले आहेत. आणि या मूलभूत सुविधा आहेत, पायवाटा आहेत, गटारे आहेत त्याच्यात आणि काही क ठिकाणी सी सी रस्त्यांची कामं आहेत. असे विविध कामांचे आम्ही आज उद्घाटन केलेले आहेत. आणि हे जनतेला आम्ही जे वचन दिलेले होते ते आज वचन आम्ही पूर्ण करत करत आहोत. कारण ज्या महिलांना किंवा आपल्या जे परिसरामध्ये जे नागरिक आहेत त्यांना जे हवं आहे तेच आपल्याकडे मागणी करत असतात आणि ते मागण्या त्यांच्या पूर्ण करायचं हे आम्हाला म्हणजे आम्ही त्यांना वचन दिलेले असतात, म्हणून आम्ही त्या मागण्या पूर्ण करतो आहे. धन्यवाद.
धन्यवाद.